एक तर गाडगे बाबांनी अनेक वेळा असं विचारलेलं आहे की असा कसा तुमचा देव की जो बोकडाला लालची आहे. परंतु त्याच्याबरोबर गाडगे बाबांचं फार चांगलं उदाहरण आहे जे मी नेहमी अनेक ठिकाणी देत असतो. गाडगे बाबा तीस वर्ष पंढरीच्या वारीला आषाढी आणि कार्तिकीला गेले, पण एकदाही देवळात गेले नाहीत, एकदाही आषाढी आणि कार्तिकीचा उपवास केला नाही. लोकांनी खराब केलेला चंद्रभागेचा किनारा स्वतःच्या झाडून ते साफ करायचे, संध्याकाळी कीर्तनाला उभे राहायचे, समोर हजारो माणसं असायची आणि बाबा त्यांना विचारायचे, देव पाहिला का देव? लोकांना वाटायचं त्यावेळी बाबांचं एवढं नाव झालेलं नव्हतं की अरे हा माणूस आम्ही पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला आलोय आणि आम्हाला विचारतो देव पाहिला का देव? लोक म्हणायचे पाहिला जी. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुम्ही देव पाहिला, तुमचा देव कुठे राहतो? लोकांना वाटायचं याला काहीच माहित नाही. ते म्हणायचे अरे आमचा देव देवळात राहतो, तो रंगाने सावळा आहे, तो विटेवर उभा आहे, त्याच्या कटीवर हात आहे, त्याच्या बाजूला रखमाई आहे. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुमचा देव देवळात राहतो, माझा देव माझ्या मनात राहतो. तरी लोकांना काही कळायचं नाही. मग आपल्या मिश्किल वऱ्हाडी शैलीमध्ये बाबा असं म्हणायचे, तुम्हाला देवाले अंघोळ करते की नाही? लोक म्हणायचे करते तर. बाबा म्हणायचे तुम्हाला देवाले अंघोळ कोण घालते? लोक म्हणायचे आम्हीच घालतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःची अंघोळ स्वतःले करता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याची अंघोळ काय घालणार? मग बाबा विचारायचे तुम्हाला देवाले धोतर नेसते की नाही? लोक म्हणायचे नेसते तर. बाबा म्हणायचे तुम्हाला देवाले धोतर कोण नेसवते? लोक म्हणायचे आम्हीच नेसवतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःचे नेसूचे धोतर स्वतःले नेसता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याचं वस्त्र रे काय देणार? पुढे बाबा विचारायचे तुम्हाला देवाले नैवेद्य दाखवते की नाही? लोक म्हणायचे दाखवते. बाबा म्हणायचे नैवेद्य दाखवून काय करते? लोक म्हणायचे नैवेद्याच्या बाजूला काठी घेऊन बसते. बाबा विचारायचे कशाला? लोक म्हणायचे देवाला वाढलेले नैवेद्य कावळा कुत्रा खायला आला तर त्याला काठीनं हाकायला. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले त्याच्यासाठी वाढलेल्या नैवेद्याचे स्वतःचे स्वतःले रक्षण करता येत नाही तो तुमच्या आयुष्याचं रक्षण रे काय करणार? आणि पुढं गुप्तेजी एक लाख मोलाचा प्रश्न बाबा विचारायचे, जित्ता जागता देव कोणी पाहिला का? जित्ता जागता देव. आणि मग लोक कावऱ्या बाऱ्या चेवड्याने इकडे तिकडे पाहायला लागायचे, कारण आपण तो पाहिलेला नसतो. गाडगे बाबांच्या बाजूला एक माणूस उभा असायचा, रापलेला चेहरा, जाडे भरडे खादीचे कपडे, पांढरी शुभ्र दाढी, पाय अनवाणी. त्याच्याकडे बोट दाखवत बाबा म्हणायचे अरे हे भाऊराव पाटील बघा, हे म्हारामांगाच्या पोरांना शिकवण्याचं काम करते, तेला देव म्हणा. अरे ते गांधी बाबा बघा, ते देशासाठी मर मर मरते, तेला देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, बेघराला घर द्यावं, रंजल्या गांजलेल्याची सेवा करावी, मुक्या प्राण्यावर दया करावी. बाप हो देव येच्यात राहतो, बाप हो देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहते, देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते.
वा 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 वा.